स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्याच्या दरबारात कितीही काम केले तरी आपण फक्त तिथे नोकर होऊ शकतो, मालक नाही. तर मंडळी, जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना आणि ते साईज प्रमाणे जर तुम्हाला प्राइस कमवायची असेल ना, तर व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत बघा, कारण लहान मुलांमध्ये ज्या सायझेस येतात किंवा तुम्हाला पॅटर्न्स मिळतात त्याप्रमाणे तुम्ही साईज वाईज रेट कमवा, कारण या ठिकाणी तुम्हाला प्रीमियम क्वालिटीमध्ये लहान मुलांचे या पद्धतीने कपडे मिळत असतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हा फ्रॉक मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस आणि वेगवेगळे डिझाईन सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. फक्त एवढंच आहे की तुम्ही इथून कलेक्शन जे पण परचेस करत असता त्याच्यामध्ये तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे असतात. हे बघू शकता, पुढचं तुम्ही कलेक्शन बघू शकता, पार्टीवेअर आहे, खूपच सुंदर. लहान मुलांमध्ये कपडे म्हटले म्हणजे की एकदम जे पण कलेक्शन बघतो आपण त्या कलेक्शन बघता क्षणी आपल्याला वाव असा शब्द निघालाच पाहिजे. एवढे सुंदर आणि छान कलेक्शन लहान मुलांमध्ये असतात. जसं मोठ्यांसाठी आपण कलेक्शन घ्यायला जातो तर लहान मुलांमध्ये पण आपण ऑब्झर्वेशन करत असतो की कशा पद्धतीने आपण लहान मुलांचे कपडे घेऊ शकतो. जसं तुम्ही हे बघू शकता, कुर्ता पॅटर्न आहे पण खूपच सुंदर आहे. त्याच्यात तुम्ही बघू शकता हे पॅच दिलेला आहे, पूर्ण याच्यामध्ये सिक्वेन्सचं तुम्हाला काम मिळणार आहे प्रॉपर पॅकेजिंग सोबत. आणि असे तुम्ही कलेक्शन आपल्या दुकानात नक्की ठेवा. जी पॅकेजिंग आहे त्याच्यासोबत सोबत तुम्हाला डिझाईन पॅटर्न सुद्धा जेव्हा लहान मुलांमध्ये कपडे मिळतात ना, खूपच सुंदर. जसं तुम्ही हे बघू शकता पॅकेजिंग किती प्रीमियम आहे. महिला जेव्हा दुकानात जातात तेव्हा सर्व गोष्टी ऑब्झर्वेशन करत असतात, म्हणजे की काय त्यांना डिझाईन्स, पॅकेजिंग वगैरे सगळ्या गोष्टी त्या खूप बारकाईने ऑब्झर्वेशन करत असतात. या ठिकाणी तुम्हाला इथे सर्व कलेक्शन देतात एकदम अप टू डेट, म्हणजे की तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. जर तुम्हाला स्पेशल किड्सचं कलेक्शन हवं असेल तर एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. जसं तुम्हाला मी अजून एक पुढचं कलेक्शन दाखवते, तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, टी शर्ट आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला हे बॉटमचं खूपच सुंदर कलेक्शन मिळणार आहे. बघा, किड्स म्हटलं की किड्स मध्ये 0 साईज म्हणजे की 0 पासून ते 14-15 वर्षाच्या मुला मुलींचे कपडे कलेक्शन जे आहे आपल्याला ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण दुकानात आल्यानंतर कोणी 0 साईज मागेल, कोणी 4 नंबर, कोणी 5 नंबर, म्हणजे ह्या साईजेस आहेत त्याप्रमाणे आपल्याकडून कस्टमर डिमांड करत असतं आणि त्याच्यात तुमचा फायदा असतो. तुम्ही इथून एका साईज जी आहे, एक साईज आहे ती तुम्ही एका प्राइस मध्ये घेऊन जातात, पण तुम्ही ते साईज प्रमाणे त्या ठिकाणी तुमच्या दुकानात तुम्ही प्राइस रेंज लावू शकता. जसं हे कलेक्शन तुम्ही बघत आहात खूपच सुंदर, याच्यावर तुम्हाला श्रग पॅटर्न मिळणार आहे, टी शर्ट आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला स्कर्ट सुद्धा मिळणार आहे. खूपच प्रॉपर, म्हणजे की किड्सचं कलेक्शन तुम्ही नुसतं आपण डिस्प्ले असं डिस्प्ले जरी केलं ना डिस्प्लेला केल्यानंतर थोडं अट्रॅक्शन कस्टमराचं वाढत असतं आणि कस्टमरला असं वाटतं की ते खूपच महाग असेल, पण नाही. जर तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीत जर कलेक्शन घ्यायचे असेल आणि स्पेसिफिक जर किड्सचं कलेक्शन घ्यायचं आहे ना आपल्याला, तर नक्कीच एकदा एका ब्रँड सोबत जोडून आपला व्यवसाय स्टार्ट करायचा असतो. या ठिकाणी तुम्हाला पार्टी वेअर, डेली वेअर किंवा कोणाला गिफ्ट करायचं असेल त्या हिशोबाने सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळत असतात. फक्त गुंतवायचे आहे तुम्हाला 25 ते 30 हजार. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, अगदी सुंदर आहे. म्हणजे की लहान मुलींमध्ये कलेक्शन म्हटले की फ्रॉक पॅटर्न मध्ये सुद्धा वेगवेगळे कॉन्सेप्ट या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. तर नक्कीच तुम्हाला डबल मार्जिन अशा प्रॉडक्ट मध्ये मिळणार आहे, कारण कुठल्याही कस्टमरला माहिती आहे की ajmera fashion या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये सर्व कलेक्शन देत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, प्रिंटेड आहे पण खूपच सुंदर पार्टीवेअर आहे हे पण. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक टाईपचे कलेक्शन मिळत असतात. म्हणजे की किड्स वेअर सोबत सोबत साड्या हव्या असतील, मेन्स वेअर हवं असेल किंवा वुमेन्स वेअर मध्ये तुम्हाला जसं साडी आहे, कुर्ती आहे, ड्रेसेसचं कलेक्शन आहे, ह्या टोटल कपड्यांमध्ये ajmera fashion deal करत असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, अगदी सुंदर ब्लॅक आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदर प्रत्येक कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळत असतं. फक्त एकदा ajmera fashion सोबत तुम्हाला जुडायचंय. अट एवढीच असते की आपल्याला बल्क वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे, 4, 6, 8 सेट असतं, त्या पद्धतीने कलेक्शन तुम्हाला परचेस करायचे, कारण की आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, घरी यूज करायला घ्यायचं नाहीये. तुम्ही या ठिकाणी बघू शकता भरगच्च या ठिकाणी किड्सचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा आपल्या दुकानात अशा गोष्टी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. नक्की जे आजचं कलेक्शन होतं, थोडं 5-6 जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवले होते ते तुम्हाला आवडलेच असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.